गौरीपुत्र आर्ट्स इथं आकर्षक, पारंपरिक, अतिसुंदर गणेश मूर्ती मिळतील. नवी मुंबई पेनच्या मूर्तींचं आजच बुकिंग करा. नवापूर शहरासह नंदुरबार जिल्ह्यात प्रथमच नवी मुंबई पेन येथील आकर्षक, अतिसुंदर, पारंपरिक वेशभूषाधारी गणेश मूर्ती या स्टेट बँकेच्या समोरील बाजार समितीच्या संकुलात गौरीपुत्र आर्ट्स इथं उपलब्ध आहेत. तरी गणेशोत्सवाच्या सणाच्या अनुषंगानं मंगलमय घरासाठी तसेच भक्तिमय लोकांसाठी अतिशय सुंदर अशा गणेश मूर्त्या उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. आमच्याकडे सिद्धिविनायक, बालाजी, लालबागचा राजा, दगडूशेठ हलवाई, टिटवाळाचा राजा, महादेव अघोरी, लहान शिवरेकर, गणेश लंबोदर, पेशवा, चांदेकर, बालकृष्ण स्वरूप आदी प्रकारच्या मूर्ती असून मूर्त्यांना पेशवा फेटा, धोती, मराठी फेटा, मल्हार फेटा, कृष्ण फेटा तसेच डायमंड वर्कसह व्यवस्थित सजावट करून मिळतील. कॉलेज रोड, स्टेट बँकेच्या समोरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संकुलात जोहार हॉटेलच्या शेजारी. संपर्क कमलेश पाटील, मोबाईल नंबर ऐंशी दहा सदतीस सत्तावीस तेवीस.